आग ते आमच्यात पेटवून गेले. शिक्षणाचे महत्त्व ते आम्हाला सांगून गेले. लढू आम्हीही त्यांच्याच नीतितत्वाने, लढण्यास आमच्या ते बळ देऊन गेले, बळ देऊन गेले. सर्व शिक्षकांच्या चरणी मी नतमस्तक होते. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष पूज्य गुरुजन आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला आदर्श विद्यार्थी याच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे, तरी आपण शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम आपण आदर्श म्हणजे काय हे समजून घेऊ. आपल्या चांगल्या कामातून दुसऱ्यांना ऊर्जा, प्रेरणा व काम करण्यासाठी अनेक उमेद ज्यातून मिळते ना, त्याला आदर्श असे म्हणतात. जसे की स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी हे आपले आदर्श आहेत. काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि एक निशान बन जाए. यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, जिंदगी जियो इस कदर एक मिसाल बन जाए, एक मिस, मिसाल बन जाए. आदर्श विद्यार्थी हा स्वाभिमानी विद्यार्थी असतो. आपले मूल्य, आपले विचार तो मनापासून जपतो. आदर्श विद्यार्थीला खोटेपणाची चीड असते. तो नेहमी सत्याच्याच मार्गाने चालत असतो. आदर्श विद्यार्थी हा परिवाराचा, समाजाचा व देशाचा आधारस्तंभ असतो. आदर्श विद्यार्थी हा आदर्श विद्यार्थी हा शिस्तप्रिय, आज्ञाधारक व खिलाडू वृत्तीची जोपासना करणारा असतो. म्हणूनच आज मी तुम्हा सर्वांना विनंती करते, आपणही आदर्श विद्यार्थी बनण्याचे प्रयत्न करू. जाता जाता एवढेच म्हणेन, जाता जाता एवढेच म्हणेन, तू दौड़ में अव्वल आए ये जरूरी नहीं, तू सबको पीछे छोड़ दे ये भी जरूरी नहीं. जरूरी है तू उस दौड़ में हिस्सा लेना, जरूरी है तू गिर के फिर से खड़े होना. जिंदगी इम्तिहान बहुत लेती है, आज जो तेरे आगे है कल वो तेरे पीछे रहेगा, पर तू चलना मत छोड़ना, पर तू चलना मत छोड़ना. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.